नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव कोमल रामेश्वर खेडेकर आहे. मी आत्ता आठवी या वर्गात शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा Pankanergao, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली आहे. माझ्या शाळेमध्ये एक उपक्रम चालू आहे. त्या उपक्रमाचे नाव आहे शालेय ग्रंथालय. त्यामधून मी त्या म ग्रंथालयामध्ये खूप सारे पुस्तक, गोष्टीचे पुस्तकं, क्रांतिकारकांची पुस्तकं आहे. त्यामधलं मी हे एक पुस्तक घेतलं. या पुस्तकामध्ये खूप छान छान गोष्टी आहेत. त्यामधली मला एक गोष्ट खूप आवडली. या या पुस्तकाचे नाव आहे कोळी आणि कासव. या पुस्तका आणि यामध्ये इतर गोष्टीसुद्धा आहेत. त्या गोष्टी त्या गोष्टी पण खूप छान आहेत, पण मला त्यामधली एक गोष्ट खूप आवडली म्हणून ती मी वाचलेली आहे. त्या त्या गोष्टीचं नाव आहे फालतूचा संदे फालतूचा सल्ला. एका छो छानशा ज छा एक छोटंसं गाव होतं. त्या गाव त्या गाव त्या गावामध्ये खूप मोठं जंगल, घनदाट जंगल होतं. त्या जंगलामध्ये खूप सारे प्राणी, पक्षी खूप खूप राहायचे. पण प्राण्यापेक्षा त्या जंगलामध्ये पक्षीच राहायचे आ पक्षीच राहायचे. एके दिवशी त्या तिथे एक जोडपं, एक चिमणा चिमणीचं जोडपं राहायचं. ते खूप दयाळू जोडपं होतं. त्याचबरोबर त्या झाडा ते आणि त्या झाडा त्याचं झाडसुद्धा खूप मोठं होतं. त्याच बाजूला दोन तीन झाडे होते. ते ते झाडे ते झाडे होते. त्या झाडावर सुद्धा दोन तीन जोडपे राहायचे. पण या जो चिमणा चिमणीच्या जोडप्यासारखं एकसुद् एकही जोडपं नव्हतं. का हे जोडपं खूप छान होतं. एक एके दिवस हे जोडपं खूप छान होतं. एके दिवशी खूप पाऊस आला. चिमण्या चिमणी खूप घाबरले. त्याला वाटलं आता वीज जर का आपल्या घोसल्यावर पडली, वारं वावधन आलं तर आपलं आपलं आपला घोसला पडून जायचा. पण त्याचं जोड त्याचा घोसला खूप छान बनलेला होता. काप आणि त्याला वाटलं की आपलं घरटं पडून जायचं, पण त्याचं घरटं पडत नव्हतं, कारण की ते खूप साऱ्या साहित्याने बनलेलं होतं. कापूस, काड्या, गोटे, दोरा आणि च चिखल एवढ्यापासून खूप साऱ्या याच्यापासून बनलेलं होतं. त्या भोवताली खूप सारे पक्षी पा प्राणी होते. पण त्या जोडप्यासारखं एकही त्या जंगलामध्ये जोडपं नव्हतं. आणि जंगल खूप मोठं आणि घनदाट होतं. जे ते दोघं ज्या झाडावर राहायचे त्या झाडावर फक्त त्यांचा एकट्याचाच घोसला होता, बाकी कोणाचा सुद्धा घरटं नव्हतं. आणि ते घरटं खूप मोठ खूप मोठं होतं. त्यामध्ये ते दोघं राहायचे आणि ते दोघंजणं राहायचे. ते एके दिवशी खूप मोठा पाऊस आला. त्याला वाटलं की मा आता आपलं घरटं पडून जाईल, पण ते घरटं खूप पक्की होतं, त्यामुळे ते पडलं नाही. आणि दररोजच पाऊस येत होता. आणि त्याला आता माहीत झालं होतं की आपलं घरटं मजबूत आहे, पडण्याची शक्यता नाही. त्यामुळे ते गा गाणे गात मस्त नजारा पाहत होते. घरट्यातून बाहेरचा नजारा बघत होते. एके एके दिवशी तिथे ते एकदा फिरायला गेले होते. गाणे गात होते आणि चा चारा चाऱ्याच्या शोधात गेले. त्याला जे मिळालं ते खात होते, पाणी पित होते. त्याचे एवढं आनंदाने जीवन जात होतं, खूप छान जात होतं जीवन. आणि एके दिवशी ते फिरत फिरत होते तेव्हा त्याला एवढा छान एवढं छान गवत मिळालं, ते खूप खुश झाले आणि घरट्यात येऊन बसले आणि पाऊस पडताना बघू लागले. असेच दिवस त्याचे निघत निघत जाऊ लागले आणि ते आनंदाने राहत होते आनंदाने राहत होते. ए त्यांच्या बाजूला जे घरटे होते ते एवढे एवढे काही सुंदर नव्हते, पण यांचा संसार खूप छान होता. एके दिवशी तिथे एक खूप जोरशी पाऊस आला. विजा चमकत होत्या, ढग गडगडत होते, एवढ्या जोरशी पाऊस आला. मग ते त्याच्या घरट्यात जाऊन दोघे चिमणा चिमणी घरट्यात जाऊन बसले. तितक्यात तिथे एक ओलं चिंब माकड आलं. तो ते माकड खूप भिजलेलं होतं आणि खूप भिजलेलं होतं. तेवढ्यात चिमणी म चिमणी खूप दयाळू होती, त्यामुळे चिमणी त्या माकडाला म्हणाली, माकड दादा, तू आमच्यासारखं एक छोटंसं घर का बांधत नाही? तू किती भिजला आहेस भिजला आहेस, तुला सर्दी जुखाम झाला तर? ती अशी त्याला बोलत होती. ते माकड तिला फिरून म्हणाल, तुला माझ्याहून काय करायचं? तू तुझं काम बघ, मी माझं करणार. अशी तो ते माकड चिमणीला खूप काही बोलत होतं, तरी ती चिमणी मुकाट्यानं ऐकत होती. त्या चिमणीने निराश तोंड केलं, पण ती त्या माकडाला फिरून बोलली नाही. ती त्या माकडाला फिरून बोलली नाही. तसं माकडाला फिरून बोलली नाही आणि कासव आणि मा माकड तिथून निघून गेलं. असेच दोन चार दिवस होत होत गेले, तरी ते माकड ऐकत नव्हतं. तिचा सल्ला चांगलाच होता. एके दिवशी माकड डबल आले तिथं. ती काहीसुद्धा म्हणली नाही. त्याला खूप सर्दी झालेली होती. त्याला खूप सर्दी झालेली होती आणि तो स सर्दी झालेली होती, ते ऐकत नाही. तो नंतर येऊन म्हणाला सॉरी. प ती ती चिमणी काहीसुद्धा म्हणाली नाही. ती तिने सल्ला सांगितलेला चांगलाच होता, पण त्याने ऐकला नाही. असेच ज्या असाच सल्ला तिने चांगला सल्ला दिला होता, पण तो ते माकड तिला म्हणालं होतं, मला तुझा फुकटचा सल्ला पाहिजेत नाही, तुला माझ्याहून काय करायचं, मला काहीसुद्धा जुखाम हो जुखाम झाला तरी तुला काय करायचं. ते माकड तिला फिरून बोललं. ती एक बहिणीप्रमाणे त्याला दादा म्हणून सांगत होती. असेच काही काही विद्यार्थी विद्यार्थी माणूस असेच असतात. कोणी चांगलं सायकलं सांगितलेलं पटकन ध्यानात घ्या ध्यानात घेणार नाहीत आणि वाईट सांगितलेलं पटकन ध्यानात घेतील. मनुष्य जीवनातसुद्धा हेच आहे. धन्यवाद.